अमरावती जिल्ह्यातील खोलापूर पोलीस स्टेशन हद्दीतील चंडीकापूर येथील पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करून वाळू माफियांची दबंगगिरी शेतकऱ्यांना दमदाटी करत असून शेती रस्ते फोडलेले आहेत. शेती पिकाचं नुकसान देखील ते करतायत. याच पार्श्वभूमीवर अनेक वेळा शेतकऱ्यांनी तहसीलदार दर्यापूर यांना निवेदन देऊन सुद्धा निवेदनाची दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी थेट खोलापूर पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना निवेदनाच्या माध्यमातून वाळू माफियांवर आळा बसवण्याची मागणी केलेली आहे. अन्यथा या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असं देखील शेतकऱ्यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. चंडीकापूर येथील पूर्णा नदी पात्रातून वाळू माफियांची दबंगगिरी सुरू आहे आणि यामुळे शेतकरी हैराण झालेले आहेत.
नमस्कार, मी अक्षय विजयराव कावरे, राहणार टाकरखेड कावरे. माझी शेती पूर्णा नदी घाटाला आहे. तिथे अवैधरित्या रेती तस्करी चालू आहे. त्याचं त्याचं नुकसान आमच्या शेतीला होत आहे. कराळ आणि खसवून आमच्या शेतीचं नुकसान होत आहे. अवैधरित्या जिथे कुठेही परवानगी नसताना अवैधरित्या रेतीची वाहतूक चालू आहे. गधे, बंड्या आणि तिथून ट्रॅक्टर ट्रॅक्टरमार्फत तिथून गधे आणि बंड्यामार्फत तलाठी ऑफिस कार्यालय चंडीकापूर इथे रेती साठवण केली जाते आणि तलाठी ऑफिसच्या बाजूलाच तिथे रात्रीचे ट्रॅक्टर भरून पूर्ण गावात म्हणजे वाहतुकीस हे होऊन म्हणजे सर्क्युलेट केली जाते रेती तिथनं. याची माहिती तलाठी ऑफिस चंडीकापूर इथे पण आहे. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनमध्ये पण तक्रार दिलेला आहे. आमच्याकडे ओ सी पण आहे सर्व ठिकाणची, तहसील कार्यालयाच्या पण ओ सी आहेत, जुन्या पण तक्रारी आहेत, पण याच्यावर कोणीही कार्यवाही करत नाही आहे. आणि जर आम्ही त्यांना तक्रारी विचार विचारपूस केली किंवा हटकलं रेती तस्करांना तर ते आमच्या अंगावर येतात, जीवे मारण्याची धमकी देतात. होमगार्ड आहेत आपल्या इच्छे गजानन लसनपुरे. एक महिन्याआधी त्यांच्यावर जीवे जीवघेणा हल्ला झाला. त्या इरविनमध्ये भरती होते डॉक्टर, म्हणजे हॉस्पिटलला दोन दिवस भरती होते. पोलीस स्टेशनमध्ये असून त्यांच्यावर पोलीस तक्रार काही कार्यवाही करत नाही आणि महसूल विभागाला याची सर्व माहिती असूनसुद्धा ते याच्यावर ॲक्शन घेत नाही. म्हणून आम्ही सर्व गावकरी मंडळी आज इथे जमा झालेलो आहे आणि तक्रार देतो आहे, निवेदन देतो आहे मॅडम. आम्ही रितसर ठाणेदार मॅडम यांना तक्रार दिलेली देणार आहे आता. त्याच्यानंतर तहसील ऑफिस दर्यापूर यांना पण तक्रार दिलेली आहे दिलेली आहे आधी पण. आणि यांनी जर कार्यवाही नाही केली तर कलेक्टर ऑफिसला आम्ही सर्वजण एक निवेदन देणार आहे, त्याच्यावर पुढे कार्यवाही करण्याबाबत.